नमस्कार, Idea cha Bhandar या चॅनलवरती तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत रेडीमेड ड्रेसला बाही कशी लावायची आणि ती अगदी पटदिशी आणि अगदी सोप्या पद्धतीनं. तर इथं रेडीमेड ड्रेस आहे, तुम्ही पाहू शकताय, सरळ आणि उलटी बाजू म्हणजे पुढचा आणि पाठीमागचा बा बाजू. तर ही पुढची बाजू आहे जी डिझाईन आहे ती. आणि इथं काय करायचं आहे, साईडला जे ओव्हरलॉक वगैरे असतं, शिलाई असते, ती ओपन करून घ्यायची आहे. आणि पूर्णपणे ओपन करून घेऊन सरळ आपण आहे तो उलटं करून घ्यायचं आहे इथं. आणि इथं काय करायचं आपल्याला, हे ओपन केलेल्या बा बाजू बरोबर आहेत का बघायचे आहेत. आणि आपण जो पुढचा भाग आहे, हा पुढचा भाग आहे त्याच्या साईडला आपण काय करायचं आहे, मुंड्याचा आकार द्यायचा आहे. दोन्ही साईडला मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. आणि आपल्याला इथं पहिलं पायपिंग आहे केलेलं आहे तर ते काढायचं नाही आहे, ते तसंच ठेवायचं आहे. का तर कसं होईल, पाठीमागला भाग आहे तो कटिंग करायला गेलं, काढायला गेलं तर तो जास्त कटिंग होईल आणि पुन्हा मग ड्रेस बसणार नाही. तर इथं काय करायचं आहे आपल्याला, ही बाही तयार आहे तर याला पण आपण मागचा आणि पुढचा भाग आहे तो आकार देऊन कट करून घ्यायचा आहे. मग तुमच्या बाहीची उंची काहीही असेल ती तुमची जी उंची रुंदी असेल त्या हिशोबाने तुम्ही ठेवू शकता. इथं जे आहे ते साडेसहा आहे का तर पुढं फोल्ड करायचं आहे आणि पाठीमागं अडीच आहे का तर पुढं फोल्ड करून आपल्याला शिलाई मारून घ्यायचं आहे. का तर ते दिसायला चांगलं दिसणार नाही. तुम्ही हात शिलाई घातला तरीसुद्धा चालेल. तुम्ही इथं पाहू शकता पुढचा भाग आणि मागचा भाग इथं कट केलेला आहे, दोन्ही भाग इथं कटिंग करून घेतलेले आहेत. तर तुम्ही तुमच्या ह्याच्यानुसार ड्रेसच्या बाही रुंदीच्या ह्याच्यानुसार तुम्ही मुंड्याचा आकार वगैरे किती आहे काय आहे त्या हिशोबाने तुम्ही देऊ शकता. ह्याचा मुंड्याचा आकार जास्त घेतलेला आहे कारण ब्लाऊजची उं सॉरी ड्रेसची जी उंची आहे बाहीची ती अगदी थोडीशीच आहे आणि सरळ बसली पाहिजे म्हणून त्याच्यासाठी इथं चार घेतलेला आहे. आणि इथं काय करायचं, सगळं झाल्यानंतर आपल्याला इथं बाहीचं काय करायचं, पुढच्या बाजूला अशी शिलाई मारून घ्यायची आहे आणि ते अर्ध्या इंचाची फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची आहे. आणि इथं काय डबल शिलाई मारायची काही गरज नाही आहे, तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही डबल शिलाई मारू शकताय, का तर ह्याच्यात ऑलरेडी डिझाईन आहे त्याच्यामध्ये ह्याच्यामध्ये शिलाई काय उठून दिसणार नाही, त्यामुळे मी एक एकच सिंगल शिलाई दिलेली आहे. तर हे अशा पद्धतीनं दोन्हीही शिलाई मारून घ्यायचे आहेत आणि कुठे धागे वगैरे असतील ते असे कट करून घ्यायचे आहेत. तुम्ही पाहू शकता इथं. आणि बरोबर जो स्लीवचा सेंटर आहे तिथं एक डाट मारलेला आहे, तुम्हाला दिसत असेल, पहिल्या स्लीव्जमध्ये वरती दिसते, पाठीमागल्या दिसत नाहीये.
तर आता हे तुम्हाला फोल्ड केल्यानंतर इथं दिसेल, मी झूम करून दाखवलेला आहे तुम्हाला, पुढचा आणि मागचा भाग बरोबर कटिंग झालेला आहे आणि मध्ये सेंटर आहे तिथं कट केलेलं आहे, जेणेकरून आपल्याला सेंटर कोण कोणता आहे तो लक्षात यावा ह्याच्यासाठी. आता आपण इथं ड्रेसवरती यायचं, बाहीचं तर काम झालेलं आहे. आता ड्रेसवरती यायचं आपण आपण इथं ड्रेस आपलं जे शोल्डर आहे ते शोल्डरचं माप बघायचं आहे किती आहे काय आहे, तर प्रत्येकाच्या शोल्डरच्या मापानुसार घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर ना शिलाईला थोडंसं पाव पाव इंच थोडंसं सोडायचं आहे. तर इथं साडेतेरा शोल्डर आहे, तर इथं तेरा रेडी शोल्डर पाहिजेला आहे, तर अर्धा इंच राहिलेला आहे, तर पाव पाव दोन्हीकडं आपलं बरोबर हे येणार आहे. तर ह्या अशा पद्धतीनं आपण इथं माप बघायचं आहे आणि त्याच्यानंतर शोल्डर कटिंग करायचं आहे. जर एकेकाचं ड्रेसचं शोल्डर खूप जास्त असतं, चार इंच पाच इंच असतं, तर आपल्याला जेवढं शोल्डर आहे तेवढंच ठेवायचं आहे, त्याच्यापेक्षा जास्त ठेवायचं नाही आहे. तर इथं आता काय करायचं आहे, इथं कटिंग करून घ्यायचं. जर पहिलं आहे ते मी इथं काढलेलं नाही आहे, जे पायपिंग केलेलं आहे पहिलं सिवलेस ड्रेससाठी केलेलं आहे ते केले काढलेलं नाही आहे. आता आपण त्याच्यावरती डायरेक्ट काय करायचं, फक्त पुढचा आकार देऊन कट करून घ्यायचा आहे. मागल्या ह्याच्यामध्ये काहीही छेडछाड करायची नाही आहे. जर कपडा एक्स्ट्रा असेल तर त्याला छेडछाड करा, नसेल तर करू नका तुम्ही. तर हा आता पुढचा आकार हा देऊन झालेला आहे एका साईडचा. आणि आकार देताना काळजीपूर्वक आकार द्या, का तर कसं होतं रेडीमेड ड्रेस असतो हा, कपड्यावरती काम करायचं नसतं, तयार ड्रेसवरती काम करायचं असतं, तर त्याला काळजीपूर्वक कात्रीनं कट करून घ्या, नाहीतर कसं होतं जास्त कपडा कट होण्याची शक्यता असते. तर हे एका साईडचं झालेलं आहे, तर आता तसंच सेम दुसऱ्या साईडलाही आपण हा मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. तर पाहू शकता तुमच्या लक्षात आलं असेल की दोन्ही आकार कट झालेले आहेत, मागचे पुढचे आकार सेम हे झालेले, वेगवेगळे कट झालेले आहेत. तर आता आपण काय करायचं आहे, हे ओपन बाजू आहे त्याच्या साईडला काय करायचं आहे, जी पुढची बाजू आहे किंवा मागले तुम्ही कुठ तुम्ही तुमच्या पद्धतीनं कुणीकडंही लावू शकता. तर मी पुढल्या साईडनं पहिल्यांदा लाव बाही लावायला म्हणजे सगळ्याच याला मी पुढल्या साईडनं पहिल्यांदा सुरुवात करते आणि असं पहिल्यांदा चेक करून घ्यायचं आहे की बाही बरोबर आपली बरोबर मापात कट वगैरे झाले का, कमी जास्त नाही आहे का. तर इथं बरोबर कटिंग झालेली आहे. तर आता इथं काय करायचं आहे, बाही आणि हे ड्रेसला अटॅच करून घ्यायचे आहे इथं. तर थोडंसं कसं होतं, तयार कपड्यावरती काम करणं थोडंसं अवघड जातं, का तर डायरेक्ट आपण ज्यावेळेला शिवतो त्यावेळेला स्टेप बाय स्टेप आपण शिवलं जातो. तर इथं काय होतं, तयार क पूर्णपणे असतं, त्यामुळे सगळं ओपन करणं एवढं शक्य नसतं. केलं तरी चला ठीक आहे, परंतु ते एक्स्ट्राचं काम होतं. परंतु थोडंसं ओपन केलेलं आहे त्याच्यामध्ये थोडंसं क्रिटिकल जातं काम करणं, तरीसुद्धा त्याच्यामध्ये थोडंसं काळजीपूर्वक आणि थोडंसं हळूवार काम करायचं आहे की जेणेकरून हा तयार ड्रेस आहे त्याच्यामध्ये कुठेही काही गडबड होऊ नये.
तर तुम्ही पाहू शकता किती हळूवार मी इथं काम करत आहे. आणि खूप छान पद्धतीनं पुन्हा ड्रेस घातल्यानंतर ना अगदी व्यवस्थित बसतो. तर इथं लागलीच काय करायचं आहे, डबल टिप देऊन घ्यायचे आहे आणि त्याला ओव्हरलॉक वगैरे सगळं करून घ्यायचं आहे, का तर ओव्हरलॉक केल्याशिवाय चांगलं दिसत नाही. तुमच्याकडे नसेल तर तुम्ही साईडला जराशी टिप मारून घेतली तरी चालेल, किंवा पिकोचं मशीन असेल तर त्याच्याखाली तुम्ही आडवी शिलाई मारून घेऊ शकता.